महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
सिडको संदर्भातील विविध प्रश्नांबाबत चर्चा करण्याच्या अनुषंगाने बेलापूर येथील सिडको भवन येथे महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत पनवेल पट्ट्यासह आजूबाजूच्या परिसरात सिडकोच्या माध्यमातून करण्यात येत असलेल्या बांधकामाबद्दल तसेच सुविधांबद्दल चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे नैना प्रकल्पाच्या अनुषंगाने सिडको करत असलेली कारवाई व उपाययोजना याबाबतचा देखील आढावा घेण्यात आला. यावेळी उरण आमदार mahesh baldi, पनवेल आमदार प्रशांत ठाकूर आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. रेवस ते रेड्डी सागरी मार्गावरील करंजा ते रेवस सागरी सेतूच्या जागेच्या मोजणी संदर्भात पवन चांडक साहेब, उपविभागीय अधिकारी पनवेल यांच्या उपस्थितीत तहसील ऑफिस उरण येथे 7 जानेवारी 2025 रोजी बैठक संपन्न झाली. यावेळी उरण आणि करंजा गावातील जनतेचा पाठिंबा आहे, परंतु ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व प्राप्त असलेल्या द्रोणागिरी पर्वताला धक्का न लावता हा मार्ग करण्यात यावा ही महाराष्ट्र शासनाला विनंती सामाजिक कार्यकर्ते सचिन रमेश डाऊर यांनी केली आहे. या बैठकीला प्रांत अधिकारी पवन चांडक, MSRDC चे बोराडे, सार्वजनिक बांधकाम विभागाकडून नरेश पवार, चांजे ग्रामपंचायत सरपंच अजय म्हात्रे, माजी सभापती ॲडव्होकेट सागर कडू, माजी जिल्हा परिषद सदस्य सीताराम नाकवा, करंजा ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष कल्पेश थळी, उपाध्यक्ष देवीदास थळी, मेघनाथ थळी, कोंढरी ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष आणि ग्रामस्थ उपस्थित होते. दैनिक युवक आधारच्या उरण तालुक्यातील प्रतिनिधींनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा अतुल दहिफळे साहेब, उरण नवी मुंबई यांची भेट घेऊन उरण तालुक्यातील रस्त्यावरील पार्किंग संदर्भात ग्रामस्थांना होणाऱ्या समस्यांचे निवारण करण्यासाठी चर्चा करून योग्य ती उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली. यावर लवकरात लवकर योग्य ती उपाययोजना करण्याचे आश्वासन अतुल दहिफळे साहेब यांनी दिली. 14 एप्रिल 2021 रोजी फुंडे गावाजवळ सिडको पूल कोसळून दीपक कासुकर राहणार दादरपाडा गावातील युवक मृत पावला होता. दीपक याच्या मृत्यूनंतर कुटुंबाला आर्थिक सहकार्य म्हणून 50,000 रुपये दीपकच्या पत्नीस मिळवून दिले. तसेच आणखीन आर्थिक मदत मिळवून देणार असल्याचे कॉम्रेड भूषण पाटील म्हणाले. शिवसेना उरण तालुका प्रमुख महेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 7 जानेवारी 2025 रोजी कर्जत येथे पक्षप्रवेश आणि पदनियुक्तीचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात सुलेमान मुस्ताक शेख यांना उरण शहर प्रमुख आणि दर्शन सुरेश जळगावकर यांना उरण उपशहर प्रमुख या पदांची जबाबदारी देण्यात आली. आमदार माननीय श्री महेंद्र थोरवे यांच्या हस्ते ही पदनियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमाला शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख संतोष शेठ, युवा सेना राष्ट्रीय सचिव रुपेश पाटील, महिला आघाडी जिल्हा प्रमुख सुप्रिया साळुंखे आणि स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते.
Republican Party of India Konkan प्रदेशची महत्त्वपूर्ण बैठक दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी महाड येथील शासकीय विश्रामगृहात कोकण प्रदेश अध्यक्ष प्रकाशजी मोरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी समाजातील अडअडचणी तसेच पक्षबांधणी आदी विषयांवर चर्चा करण्यात आली. उरण प्रीमियर लीग 2025चे उद्घाटन 5 जानेवारी 2025 रोजी झाले. आयोजक सुशांत तांडेल, वैभव कडू, प्रशांत माळी, जरीमरी क्रिकेट क्लब नागाव, गणेश कृपा बालई, RS Kotnaka यांनी विशेष नियोजन केल्याने खेळाडूंचे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. उद्घाटनावेळी प्रमुख अतिथी म्हणून RPI Uran अध्यक्ष संजय गायकवाड आदी उपस्थित होते. 3 जानेवारी 2025 रोजी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून ब्लू पॅन्थर्स संघटनेमार्फत निर्माण करण्यात आलेल्या दिनदर्शिकेचे प्रकाशन पनवेल येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या ठिकाणी संपन्न झाले. पनवेलमधील शासकीय कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी देखील संबंधित मुख्य अधिकाऱ्यांच्या हस्ते लोकार्पण करून कार्यालयांमध्ये कॅलेंडर लावण्यात आले. उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी तसेच पनवेल शहर पोलीस स्टेशनचे सिनियर यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते नरेंद्र गायकवाड, प्रवीण खंडागळे, कमलाकर कांबळे, संजय जाधव, जयवंत बाबरे, राजेश खंडागळे, विजय गायकवाड, कुणाल लोंढे, आनंद गायकवाड, नरेश कदम, नितीन कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. दिनदर्शिका निर्माण करण्यासाठी राज सदावर्ते व प्रल्हाद गायकवाड यांनी मेहनत घेतली.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.